आज Solapur शहर जिल्ह्यात तसेच राज्यभरात मतदानाची प्रक्रिया अत्यंत चोखपणे सुरू झाली आहे. Solapur जिल्ह्यातील अकरा विधानसभा मतदारसंघात एकशे चौऱ्याऐंशी उमेदवार आपलं भवितव्य आजमावत आहेत. यामध्ये नऊ विद्यमान आमदार पुन्हा एकदा निवडणुकीच्या मैदानात उतरले आहेत. त्यामुळं काही ठिकाणी अँटी इन्कम्बन्सी फॅक्टर, काही ठिकाणी थोडाफार प्रमाणात म्हटलं तरी आणि मोठ्या प्रमाणात म्हटलं तरी जरांगे फॅक्टर, काही प्रमाणात मुस्लिम तसेच ओबीसी मतांचं ध्रुवीकरण हा फॅक्टर प्रत्येक ठिकाणी चालतोय. त्यामुळं अडतीस लाख मतदार यापैकी किती टक्के मतदान होतंय आणि कोणत्या पार्टीला मतदान होतंय हे पाहणं औत्सुक्याचं ठरणार आहे. वास्तविक पाहता मे महिन्यात झालेल्या लोकसभा निवडणुकीमध्ये Solapur लोकसभा मतदारसंघात सर्वात कमी म्हणजे साठ टक्केपेक्षा कमी एकोणसाठ टक्के एवढं मतदान झालं होतं. त्यामुळे हे मतदान वाढवण्यासाठी निवडणूक आयोगानं तसेच जिल्हा प्रशासनानं प्रचंड प्रयत्न केले, जनजागृती केली, मतदार जनजागृती अभियान केलं. त्यामुळं Solapur जिल्ह्यातील अकरा विधानसभा मतदारसंघात मतदानाची टक्केवारी आज किती टक्के होईल हे देखील खूप महत्त्वाचं आहे. ज्याप्रमाणे प्रशासन टक्केवारी वाढवण्यासाठी प्रयत्न करतंय त्याचप्रमाणे जास्तीत जास्त मतदान मला कसं मिळेल यासाठी जो तो उमेदवार प्रयत्न करताना दिसतोय. यावेळी बहुतांश मतदारसंघात तिरंगी आणि चौरंगी लढती सुरू आहे. अक्कलकोट आणि बार्शी वगळता बहुतांश ठिकाणी आपण पाहिलं तर तिरंगी, चौरंगी, पंचरंगी लढती सुरू आहे. त्यामुळं कोण निवडून येणार याचा अंदाज बांधणं मुश्किल झालंय. जो तो आपल्या परीने सांगतोय की शंभर टक्के आमची सीट येणार म्हणून, मात्र ही एकमेव निवडणूक अशी आहे की या निवडणुकीच्या निकालाचा अंदाज बांधणं खूप मुश्किल झालं आहे. Solapur शहरातून आपण सुरुवात करूया. Solapur शहर या उत्तर मतदारसंघामध्ये भाजपचे आमदार विजयकुमार देशमुख चार वेळा आमदार झाले, हे पाचव्यांदा आमदार होण्यासाठी पुन्हा निवडणुकीच्या मैदानात उतरले आहेत. तर त्यांना शरद पवार गटाचे महेश कोठे हे तुतारी घेऊन आव्हान देत आहेत. त्यामुळे या मतदारसंघात महेश कोठे आमदार होतील की पाचव्यांदा पुन्हा विद्ये विजयकुमार देशमुखच हे विधानसभेचं मैदान मारतील याची उत्सुकता आहे. एवढं मात्र शंभर टक्के खरं, महेश कोठे यांनी तुतारीच्या माध्यमातून महेश कोठे यांनी विद्यमान आमदार विजयकुमार देशमुख यांच्यासमोर मोठं आव्हान उभा केलंय. त्यामुळं या मतदारसंघात नक्की काय होईल याची देखील खूप मोठ्या प्रमाणात उत्सुकता सुरू आहे. शहर मध्य हा मतदारसंघ, या मतदारसंघातून प्रणिती शिंदे तीन वेळा आमदार झाल्या. त्यामुळे प्रणिती शिंदेचा काँग्रेसचा वारसदार कोण याची उत्सुकता होती. मात्र या मतदारसंघामध्ये पूर्णपणे हिंदू आणि मुस्लिम अशा मतांचं ध्रुवीकरण झालं आहे. या मतदारसंघामध्ये भाजपकडून नगरसेवक देवेंद्र कोटे हे अग्रेसिव्ह प्रचार करत हिंदुत्ववादी भूमिका घेऊन मतदारसंघात उतरले आहेत, तर त्यांना एम I एमचे फारुख शाब्दी हे मोठ्या प्रमाणावर त्यांना फाईट देत आहेत. त्यामुळे फारुख शाब्दी आणि देवेंद्र कोटे यांच्यामध्येच खरी ही लढत आहे. या मतदारसंघात महाविकास आघाडीकडून काँग्रेसचे चेतन नरोटे तसेच माकपचे माजी आमदार आडम मास्तर हे देखील मैदानात उतरले आहेत. या मतदारसंघामध्ये तौफिक शेख हे मुस्लिमची किती मतं खात आहेत त्यावरतीच वास्तविक आता देवेंद्र कोटे यांचा विजय अवलंबून आहे. या मतदारसंघात फारुख शाब्दी यांनी देखील प्रचंड मोठी अशी ताकद लावली. प्रचंड पैसा खर्च दोन्ही माध्यमातून दोन्ही पक्षाकडून होत आहे. त्यामुळं देवेंद्र कोटे की फारुख शाब्दी यांच्यामध्ये नक्की कोण विजय होणार याच्या आज आज सध्यापासूनच पैसा लागलेले आहे. दक्षिण Solapur या मतदारसंघात पहिल्यापासून आपण बघतोय की वारंवार अनेक बदल, धक्कादायक बदल होत आहेत. या मतदारसंघात सुभाष देशमुख हे सहज गतीने निवडून येतील असं सुरुवातीचं चित्र होतं, कारण या मतदारसंघात काँग्रेसनं दिलीप माने यांना उमेदवारी दिली नाही. ते बंडखोरी करतील, अपक्ष उमेदवारी कायम ठेवतील असं प्रत्येकाला वाटत होतं. मात्र त्यांनी बंडखोरी अर्ज देखील काढला आणि ऐनवेळी ते धर्मराज काडादी यांच्या प्रचारात उतरले. त्यामुळं या मतदारसंघात अमर पाटील, धर्मराज काडादी, सुभाष देशमुख तसेच प्रहारचे बाबा मिस्त्री यांच्यामध्ये चौरंगी लढत लागली आहे. त्यामुळं सुभाष देशमुख यांना सुरुवातीला सोपी वाटणारी निवडणूक पुन्हा अवघड होत गेली आणि आज मतदानाच्या दिवशी ऐनवेळी खासदार प्रणिती शिंदे आणि काँग्रेसचे नेते सुशीलकुमार शिंदे यांनी धर्मराज काडादी यांची पाठराखण केली. एवढंच नव्हे तर धर्मराज काडादी हेच आमचे उमेदवार आहेत असं त्यांनी सांगितलं. एकूणच या मतदारसंघात दिलीप माने खूप चर्चेचे विषय ठरले, मात्र काँग्रेसने ऐनवेळी त्यांना दगाफटका दिला आणि त्यामुळं या विधानसभा निवडणुकीपासून दिलीप माने हे दूरवर फेकले गेले. अक्कलकोट या मतदारसंघात दुहेरी लढत होत आहे. या मतदारसंघात विद्यमान आमदार सचिन कल्याण शेट्टी आणि माजी आमदार सिद्धाराम म्हेत्रे यांच्यामध्ये खरी लढत होत आहे. मात्र भाजपचे माजी आमदार सिद्धरामप्पा पाटील यांनी आपली ताकद भाजपचे सचिन कल्याण शेट्टी यांच्या पाठीमागे लावण्याच्या ऐवजी सिद्धरामप्पा पाटील ते सिद्धरामप्पा म्हेत्रे यांच्या पाठीशी उभे राहिले. त्यामुळं त्यांची जी काही वीस पंचवीस गावं आहेत ही देखील निर्णायक ठरणार आहे. परंतु देवेंद्र फडणवीस यांचे विश्वासू अशी म्हणून ज्यांची ख्याती आहे अशा सचिन कल्याण शेट्टी यांचं पारडं जड असताना दिसतंय, जड होताना दिसतंय. त्यामुळं इथला निकाल देखील खूप महत्त्वाचा ठरेल. बार्शी या मतदारसंघात पारंपरिक शत्रू दिलीप सोपल आणि राजाराव यांच्यामध्येच खरी लढत आहे. ऐनवेळी शिवसेनेत दाखल झालेले भाजपचे नाही म्हटलं तर अपक्ष उमेदवार राजाराव हे शिवसेनेमध्ये दाखल झाले आणि ते एकनाथ शिंदेच्या गटाकडून दिलीप सोपल यांना फाईट देत आहेत. त्यामुळे या मतदारसंघात दिलीप सोक सोपल बाजी मारतात की काय असं चित्र निर्माण झालंय. मात्र शिंदे सेनेने देखील राजा राऊत यांच्या पाठीमागे खूप मोठी ताकद उभा केली आहे. दोघं दोन्ही पक्षाकडे, दोन्ही गटाकडे, दोन्ही उमेदवाराकडे प्रचंड गर्दी खेचताना आपण पाहिलंय.
याही मतदारसंघाचा अंदाज बांधणं खूप मुश्किल झालं आहे. करमाळा आणि माढा या मतदारसंघात करमाळ्यामध्ये विद्यमान आमदार संजय मामा शिंदे आणि माढा या मतदारसंघात आमदार बबनराव शिंदे यांचे सुपुत्र रणजित शिंदे हे अपक्ष म्हणून उभा राहिले आहेत. दोघांचंही चिन्ह सफरचंद आहे आणि शरद पवार तसेच मोहिते पाटील यांनी या दोन्हीही शिंदे बंधूंना पराभूत करण्यासाठी आपली ताकद लावली आहे. माढा मतदारसंघात त्यांनी विठ्ठल सहकारी साखर कारखान्याचे चेअरमन अभिजित पाटील यांना उभं केले, त्यांच्या पाठीशी खूप मोठी ताकद लावली आहे. त्यामुळं माढा मतदारसंघात अभिजित पाटील यांचा सामना रणजित शिंदे यांच्याशी होणार आहे. त्यांना महायुतीचे मिनल साठे या फाईट देत आहेत, मात्र त्यांची ताकद खूप कमी पडते. म्हणून माढा मतदारसंघात रणजित शिंदे विरुद्ध अभिजित पाटील असा सामना होताना दिसतोय. अभिजित पाटलांच्या पाठीमागं मोहिते पाटलांप्रमाणे शरद पवारांनी देखील खूप मोठी ताकद लावली आहे. एवढंच नव्हे तर दोन दिवसापूर्वी टेंभुर्णीमध्ये झालेल्या सभेत शरद पवारांनी माढा मतदारसंघातील बबनदादांचे सुपुत्र रणजित शिंदे यांना असं पाडा की Maharashtra संदेश Maharashtra त संदेश गेला पाहिजे असं आवाहन केलंय. त्यामुळे नक्की शरद पवारांचं लोक ऐकतील की पुन्हा बबनदादा आपलं ताकद दाखवतील हे पाहणं देखील या ठिकाणी खूप महत्वाचं ठरणार आहे. करमाळा या मतदारसंघात संजय मामा शिंदे यांच्या विरोधात माजी आमदार नारायणआबा पाटील यांना शरद पवारांनी ताकद दिली आहे. त्यामुळं शरद पवार यांच्या तुतारीच्या चिन्हावरती नारायणआबा पाटील हे महाविकास आघाडीकडून लढतायत. त्यांना देखील शरद पवारांप्रमाणेच मोहिते पाटलांनी देखील ताकद दिली आहे. या मतदारसंघात माजी आमदार जयवंतराव जगताप हे नारायणआबा पाटलांच्या पाठीमागे उभे राहिले आणि शिवाय एकनाथ शिंदे गटाकडून या ठिकाणी दिग्विजय बागल हे आपलं नशीब आजमावत आहेत. त्यामुळे या मतदारसंघात तिहेरी लढत होत आहे. पुन्हा एकदा आपली आमदारकी कायम ठेवतायत की ही आमदारकी नारायणआबा पाटलांना जातीये याकडे देखील पाहणं पाहणं खूप महत्वाचं ठरणार आहे. कारण संजय मामा शिंदे यांनी देखील प्रचंड मोठी ताकद लावली, परंतु या माढ्याच्या दोन्ही शिंदे बंधूंनी आजवर भाजप असेल किंवा शिवसेना असेल किंवा राष्ट्रवादी असेल यांना वारंवार झुलवत ठेवलं. त्यामुळेच ते पुन्हा एकदा आपला विजय खेचून घेत आहेत की या दोन्ही मतदारसंघात त्यांचा पराभव होतोय हे पाहणं देखील खूप महत्वाचं ठरणार आहे. माळशिरस या मतदारसंघामध्ये यापूर्वी दोन हजार एकोणीसच्या निवडणुकीमध्ये अवघ्या तेवीसशे ते चोवीसशे मतांनी उत्तम जानकर पराभूत झाले होते. त्यावेळी राम सातपुते या भाजपच्या उमेदवाराच्या पाठीमागं मोहिते पाटलांची ताकद होती. आता चित्र उलट आहे. राम सातपुते यांच्या विरोधात मोहिते पाटील आहेत. मोहिते पाटील सध्या शरद पवारांच्या पाठीमागं आहेत. त्यामुळं उत्तम जानकर जे की मोहिते पाटलांचे विरोधक होते ते यंदाच्या वर्षी मोहिते पाटलांसोबत आहेत. मोहिते पाटलांनी आपली पूर्ण ताकद उत्तम जानकर यांच्या पाठीशी उभं केली आहे आणि ते थेटपणे राम सातपुते यांच्या विरोधात बोलत आहेत. त्यामुळं या मतदारसंघात बऱ्याच जणांचा होरा आहे, की उत्तम जानकर यांना ही विधानसभा निवडणूक सोपी जात आहे आणि तो विजय ते खेचून घेतील असाच अंदाज प्रत्येकाचा आहे. त्यामुळे Solapur लोकसभा मतदारसंघात ज्याप्रमाणे राम सातपुते यांचा पराभव झाला त्याचप्रमाणे माळशिरस विधानसभा मतदारसंघात त्यांचा पराभव होईल का आणि तो किती मतांनी होईल किंवा उत्तम जानकरच पुन्हा बाजी मारतील का याबाबत देखील तर्कवितर्क सुरू झाले आहे. सांगोला या मतदारसंघात आघाडीत बिघाडी झाली. इथं शेकाप आणि उद्धव बाळासाहेब ठाकरे या तिन्ही उमेदवारांमध्ये जोरदार फाईट पाहायला मिळत आहे. ज्यांनी नऊ वेळा आमदारकी भूषवली असे गणपतराव देशमुख यांचे नातू बाबासाहेब देशमुख शेकापकडून उभे आहेत. त्यांना वास्तविक पाहता शरद पवार उमेदवारी देतील असा प्रत्येकाचा अंदाज होता, मात्र ती दिली गेली नाही. या मतदारसंघात ऐनवेळी माजी आमदार दीपक आबा साळुंके यांनी उद्धव बाळासाहेब ठाकरे गटात प्रवेश केला आणि ते विद्यमान आमदार शहाजी बापू पाटील यांच्याशी जोरदार टक्कर देत आहेत. आपल्या सगळ्यांना माहिती आहे की या मतदारसंघात उद्धव ठाकरे यांची सभा झाली, त्याचप्रमाणे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांची देखील सभा झाली. दोघांनी एकमेकांच्या समोर शक्ती प्रदर्शन प्रचंड केलं आणि अवघ्या काही मतांनी विजयी झालेले शहाजी बापू पाटील पुन्हा आमदारकी खेचून आणतायत की ही आमदारकीची माळ दीपक आबा साळुंके पाटील यांच्या गळ्यात पडते याची देखील उत्सुकता संपूर्ण जिल्ह्याला लागली आहे. पंढरपूर मतदारसंघात आघाडीत बिघाडी झाली. एकीकडे मोहिते पाटलांनी राष्ट्रवादीचे उमेदवार जे की तुतारीच्या चिन्हावर उभे आहेत ते अनिल सावंत यांच्या पाठीशी उभे राहिले आणि त्याचवेळी भगीरथ भालके यांच्या पाठीशी ताकद काँग्रेसने लावली आहे. त्यामुळे या मतदारसंघात धैर्यशील मोहिते पाटील अनिल सावंत यांचा प्रचार करत असताना काँग्रेसच्या प्रणिती शिंदे या मात्र भगीरथ भालके यांचा प्रचार करत आहेत. या मतदारसंघात विद्यमान आमदार समाधान आवताडे हे भाजपकडून उभे आहेत. त्यामुळे तिरंगी लढतीमध्ये तुतारीचा विजय होणार की काँग्रेसच्या भगीरथ भालकेंचा विजय होणार की पुन्हा एकदा आमदारकी समाधान आवताडे यांच्याकडेच राहणार राहणार हे देखील पाहणं खूप महत्त्वाचं ठरणार आहे. मोहोळ या मतदारसंघामध्ये आपण बघतोय की पहिल्यापासून अनेक ट्विस्ट पाहायला मिळाले. सुरुवातीला शरद पवार गटाच्या गटाकडून माजी आमदार रमेश कदम यांची कन्या सिद्धी कदम हिला उमेदवारी जाहीर करण्यात आली. ऐनवेळी तिची उमेदवारी कट करण्यात आली आणि राजू खरे या नवख्या उमेदवाराला तुतारीची उमेदवारी मिळाली. त्यामुळे या मतदारसंघात सुरुवातीला तिहेरी सामना होईल असं वाटत होतं, कारण भाजपवर नाराज झालेले संजय क्षीरसागर हे अपक्ष म्हणून मैदानात उतरले. या मतदारसंघात अजित पवार गटाचे एकमेव असं सीट असलेले, एकमेव असे आमदार असलेले यशवंत माने हे उभा राहिले आहेत. त्यामुळे यशवंत माने, संजय क्षीरसागर आणि राजू खरे यांच्यात तिहेरी लढत होईल असं सुरुवातीचं चित्र होतं. मात्र दोन दिवसापूर्वी संजय क्षीरसागर यांनी राजू खरे यांना पाठिंबा दिला. त्यामुळे या मतदारसंघात आता दुहेरी सामना होत आहे. त्यामुळे विद्यमान आमदार यशवंत तात्या माने पुन्हा एकदा आपलं घड्याळ या मतदारसंघात कायम ठेवतायत की शरद पवार गटाची तुतारी या मतदारसंघात जादू करणार, याकडे देखील Solapur जिल्ह्याचं मोठ्या प्रमाणावर लक्ष लागलं आहे. एकूणच Solapur जिल्ह्यात अकरा विधानसभा मतदारसंघ आहेत. नऊ आमदार पुन्हा एकदा आपलं आमदारकीचं भवितव्य आजमावत आहेत आणि एकशे चौऱ्याऐंशी उमेदवार या निवडणुकीच्या रंगणात रिंगणात आहेत. अडतीस लाख अठ्ठेचाळीस हजार मतदार आहेत. सदोतीसच्या वर जवळपास मतदान केंद्र आहे. सकाळपासून सुरळीत पद्धतीने मतदान सुरू झालंय. जवळपास दहा ते बारा टक्के मतदान हे बारा वाजेपर्यंत पूर्ण होत आहे. त्यामुळं एकूण मतदान किती टक्के होणार आणि कोणाचा विजय होणार हे सांगणं खूप मुश्किल आहे, कारण प्रत्येक मतदारसंघात काट्याच्या लढती आहेत. त्यामुळं आपल्या सगळ्यांना मतदारांच्या मतदारांच्या मनात दडलंय काय हे शनिवारी समजणार आहे. तोपर्यंत धन्यवाद.
रॉयल एनफिल्डचे अधिकृत डीलर व एक विश्वसनीय नाव म्हणजे चव्हाण मोटर्स. चव्हाण मोटर्स यांचे royal Enfield showroom Hotgi road, Asara Chowk येथे आपल्या सेवेत रुजू. बुलेट थ्री फिफ्टी व क्लासिक थ्री फिफ्टी हे मॉडेल सर्व रंगांमध्ये हजर स्टॉकमध्ये उपलब्ध. आकर्षक फायनान्स योजना. घरी किंवा ऑफिसमध्ये बसून आम्हाला कॉल करा व डोर स्टेप टेस्ट ड्राईव्ह सुविधेचा लाभ घ्या. अधिक माहितीसाठी आमच्या आसरा चौकातील शोरूमला भेट द्या. संपर्क सत्याहत्तर वीस शून्य सहा नव्वद चौऱ्याहत्तर.